नमस्कार, जय महाराष्ट्र. मी अजय शांताराम चौधरी उर्फ आबा चौधरी, भडगाव शिवसेना शहर प्रमुख, शिंदे गट.
आबासाहेब, तुम्हाला सर्वप्रथम Maharashtra Live News 24 तर्फे वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.
आबासाहेब, आपण भडगाव शहरात आपल्या माध्यमातून बरेच सामाजिक उपक्रम करत राहतात, त्याबद्दल थोडक्यात काय सांगणार?
जय महाराष्ट्र सर्वांना. सामाजिक हे उपक्रम राबवत असताना माझ्या वाढदिवसानिमित्तानं माझ्या डोक्यात एक संकल्पना आली. त्या संकल्पनेतून हा जो वाढदिवस आहे, शिवसेना, युवासेना, आमचे मार्गदर्शक आदरणीय किशोरआप्पा पाटील, त्याचप्रमाणे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे विचार, 80% समाजकारण, 20% राजकारण अशी शिकवण असल्या कारणाने मला माझं वाढदिवसाचं औचित्य साधून माझ्या मनात संकल्पना आली की आपण काहीतरी एक कुठेतरी चांगलं काम करावं.
सर्वांना आम्ही आंघोळ वगैरे करून, स्वच्छ कपडे, आंब्याचा रस, पुरणाची पोळीचे जेवण, आम्ही एक चांगला उपक्रम राबवण्याचा प्रयत्न केला. त्यातल्या त्यात आदरणीय आप्पासाहेब किशोर पाटील यांचं मार्गदर्शन नेहमीच असतं आम्हाला. आम्ही त्यांच्याकडनं हे असे जे सामाजिक कार्य असतात त्यांची प्रेरणा घेतो. तुम्हाला एक सांगू इच्छितो, जो व्हिडिओ व्हायरल केला की व्हिडिओ व्हायरल झाला, त्याच्यात मला प्रसिद्धी नको आहे, पण ज्या लोकांना खरंच आवड आहे ते या व्हिडिओच्या माध्यमातून काहीतरी प्रेरणा घेतील. ते हिशोबाने व्हिडिओ पसार झाला आणि एक चांगला कार्यक्रम आम्ही राबवण्याचा प्रयत्न केला. त्यातल्या त्यात आमचे आमदार साहेब आदरणीय किशोरआप्पा संजय गांधी निराधार समितीचे अध्यक्ष आहेत. आम्ही त्या समितीवर मी सदस्य आहे. मला सांगायला आवडेल, दोन मिटिंगा झाल्या आमच्या. तर दोन मिटिंगांमध्ये एक मिटिंगला 2000 प्रकरणं केले आम्ही, दुसऱ्या मिटिंगला 1500 प्रकरणं केले. सर्व हे असे सामाजिक काम, राजकीय काम मला करण्याची खूप आवड आहे, म्हणून हा एक छोटासा प्रयत्न केला. तरी सर्व जनतांना माझी विनंती आहे, लोकांना विनंती आहे की आपण वाढदिवस करताना ज्या लोकांना ज्या गोष्टीची आवश्यकता, गरज आहे, त्या लोकांना आपण काहीतरी आपल्या माध्यमातून म्हणा, काही प्रयत्नातून म्हणा, काहीतरी मदत होईल का, हा विचार आमच्या डोक्यात आला आणि आम्ही हा उपक्रम साजरा केला.
आबासाहेब, आत्ताच लोकसभेची निवडणूक पार पडली आहे, या विषयावर तुम्ही काय सांगणार?
नक्कीच स्मिताताई वाघ यांचा 1 ते 1.5 लाखाने मताधिक्याने विजय होईल, याच्यात तीळ मात्र शंका नाही.